आदरणीय कोल्हे साहेब, आपण उपस्थित आहात, आपले हार्दिक स्वागत.
जवळपास 50 सॅम्पल दादा आपल्या इथलेच आहेत. काही 4 ते 5 सॅम्पल आंबे, 2-3 सॅम्पल आंबेगावचे आहेत आणि काही
बाकी सगळे आपल्या इकडे.
त्याचबरोबर या कार्यक्रमाच्या निमित्तानं आदरणीय अमित शेठ बेनके, रमेश शेठ भुजबळ, कृषीभूषण आदरणीय जितेंद्र दुर्गडे, तानाजी शेठ बनकर, भिकाशेठ भगत आपणही या निमित्तानं उपस्थित आहात, आपले हार्दिक स्वागत.
काय? हा, येस येस, ओके. ओके, छान.
ऊस लावलेलं बरं बाजारात इथं.
एक एक मिनिट, एक मिनिट.
बुके बुके का
सर इकडे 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 आमदार साहेब असं हां.
ग्लोबल कृषी महोत्सव 2024 या कार्यक्रमाचं उद्घाटन
चला आतमध्ये या ना रायचंदजी.
थोडंसं मागे ना दादा, थोडंसं थोडं थोडं सगळे
सन्माननीय प्रगतशील शेतकरी तानाजी शेठ बेनके साहेब आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
ग्रामोन्नती मंडळ कृषी विज्ञान केंद्राचे प्रमुख अतिथी यांचं आगमन या ठिकाणी होणार आहे. मान्यवर या कृषी महोत्सवाच्या निमित्तानं उभारलेल्या वेगवेगळ्या प्रकारच्या स्टॉल्सला भेटी देत आहेत. थोड्याच वेळामध्ये त्यांचं आगमन या मुख्य सभागृहामध्ये होणार आहे. कृपया सर्व शेतकरी बंधू भगिनींना, उद्योजक व्यावसायिकांना आणि तरुण शेतकरी बंधू 8, 9, 10 आणि 11 फेब्रुवारी पर्यंत आपल्याला शेतीविषयक जे आधुनिक तंत्रज्ञान आणि ज्ञान आहे हे प्राप्त. उपस्थित सर्व शेतकरी बंधू आणि भगिनींचं मी पुनश्च ग्रामोन्नती मंडळ कृषी विज्ञान केंद्राच्या वतीने सहर्ष स्वागत करतो.
मागच्या बाजूला अनेक मान्यवर मंडळी त्या ठिकाणी उभी आहेत. आपणा सर्वांना आग्रहाची विनंती, आपण सभागृहामध्ये येऊन स्थानापन्न व्हावं.
आणि ही आमची नर्सरीचे उत्पादन आहे, जांभूळ, आंबा, डाळिंब, अंजीर आणि हे बायो फर्टिलायझर.
ग्लोबल कृषी महोत्सवाच्या माध्यमातून गेल्या 8 वर्षापासून जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये कृषी तंत्रज्ञान महोत्सवाचं या ठिकाणी आयोजन करण्यात येतं. दरवर्षी ग्लोबल कृषी महोत्सव पीक प्रात्यक्षिक यावर आधारित कृषी प्रदर्शनाचं आयोजन या ठिकाणी केलं जातं.
सर, आपण महिलांना किंवा शेतकऱ्यांना वेगवेगळ्या ॲग्रिकल्चर प्रोसेसिंगचे ट्रेनिंग आपण घेतो. त्याच्यामध्ये वेगवेगळे पदार्थ बनवायला त्यांना शिकवून त्याचं मार्केटिंगचं हे करतो.
या व्यतिरिक्त मुख्य पिकांवर लक्ष केंद्रित करून विविध विषयांचं तज्ञांचं मार्गदर्शन सत्र या ठिकाणी आयोजित केलं जातं.
ते प्रॉडक्ट आहे,
या कृषी प्रदर्शनामध्ये 80 एकर भव्य क्षेत्रावरती कृषी आणि कृषी आधारित 200हून अधिक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय कंपन्यांची दालनं, 50हून अधिक पिकांच्या वेगवेगळ्या जातीचं पीक प्रात्यक्षिक या ठिकाणी उभारली जातात.
जिरायत भागात पण होतं आणि तर बागायती भागात घेतला आपण. कमर्शियल
आणि म्हणून शेतकरी बांधवांना हे आधुनिक तंत्रज्ञान शेतीच्या बांधावरती पोहोचवण्याचं काम कृषी विज्ञान केंद्र याच्या माध्यमातून या ठिकाणी सातत्यानं केलं जातं.
आणि आपण तेच लोकांना एक आपली थीम बसवली की माझ्या शेतातून माझ्या ताटापर्यंत मिलेट येण्यासाठी, जसं आपण म्हणतो की कॅन्सर पेशंटसाठी सुद्धा
आणि म्हणून या महोत्सवाच्या निमित्तानं विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आदरणीय सत्यशीलदादा शेरकर, कृषीभूषण सन्माननीय जितेंद्रजी बिडवई या सर्व मान्यवरांच्या ठिकाणी आगमन झालंय.
बसवली की ही बाजरीची भाकर आहे, ड्राय करून ठेवलेली आहे, ती 3 महिने टिकते अशी. ही ज्वारीची भाकरी आहे, ड्राय केलेली आहे, 3 महिने टिकते.
मान्यवरांचं ग्रामोन्नती मंडळ कृषी विज्ञान केंद्राच्या वतीनं सहर्ष स्वागत. माजी उपायुक्त सन्माननीय सुखदेवजी बनकर यांचं या ठिकाणी आगमन, मान्यवरांचं सहर्ष स्वागत. ग्रामोन्नती मंडळाचे पदाधिकारी संचालक सन्माननीय DK Bhujbal sir यांचं या ठिकाणी आगमन, मान्यवरांचं सहर्ष स्वागत. माननीय AK Singh उपसंचालक NHB Pune यांचं या ठिकाणी आगमन झाले, मान्यवरांचं सहर्ष स्वागत. सन्माननीय श्री अशोकजी पवार, जिल्हा कृषी विकास अधिकारी, पुणे जिल्हा परिषद पुणे याही मान्यवरांचं या ठिकाणी शुभागमन, मान्यवरांचं सहर्ष स्वागत. सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं आणि या ओसाड माळारानावर ज्यांनी विद्येचं नंदनवन फुलवलं त्या गुरुवर्य नानासाहेब सबनीसांच्या प्रतिमेचं मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पूजन संपन्न होतंय आणि तदनंतर मान्यवरांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन या ठिकाणी संपन्न होणार आहे. सर्वच मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. कुलगुरू संजीवजी सोनवणे साहेब, YCM मुक्त विद्यापीठ नाशिक आणि सर्वच मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी प्रतिमा पूजन आणि दीपप्रज्वलन संपन्न होत आहे.
थोडस प्लीज, सॉरी
ज्ञान, विज्ञान आणि अध्यात्माचा त्रिवेणी संगम असणारे ऋषितुल्य व्यक्तिमत्व आणि थोर शिक्षण तपस्वी गुरुवर्य नानासाहेब सबनीसांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या शुभ हस्ते होत आहे. मान्यवरांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन संपन्न होत आहे. तू वात हो दिव्याची उजळीत अंतरंगी, आयुष्य झगमगू दे दीपवून तेज अंगी. तू वात हो दिव्याची उजळीत आसमंत, अंधार निवळताना उमलून कृषी ज्ञान ज्योती. जीवनाला हवी असते प्रकाशाची साथ, अज्ञानाचा अंधार जाळी समईतील वात आणि तेज ज्ञानाचं पसरावं अवघ्या या जगात. दीप प्रज्वलनाने करूया ग्लोबल कृषी महोत्सवाची सुरुवात. आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय संजीवजी सोनवणे, कुलगुरू, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक, जुन्नर तालुक्याचे आमदार आदरणीय अतुलजी बेनके, सन्माननीय डॉक्टर SK Roy, सन्माननीय सत्यशीलदादा शेरकर, सन्माननीय doctor Digambarji Durgade, chairman PDCC bank, सन्माननीय देवेंद्रजी शहा, चेअरमन शरद सहकारी बँक आणि सर्वच मान्यवर.
अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक 9096889898.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.